केअर टेकर भाग 29. मीरा गाडीतून उतरते. तिच्या चेहऱ्यावर उत्सुकता, थोडी घाई आणि थोडंसं भीतीचं मिश्रण असतं. गुडघा दुखत असतानाही ती वेगानं चालत रिसेप्शनकडे जाते. डॉक्टर शेखर कुठे आहेत? प्लीज सांगा ना लवकर. ती रिसेप्शनिस्टला विचारते. Second floor, room number 204, receptionist उत्तर देते. मीरा थोडी घाईने लिफ्टकडे धावते. दरवाजा हळूच ठोठावते. या मिस मीरा, आपलीच वाट पाहत होतो मी, डॉक्टर शांतपणे बोलतात. मीरा बसते. आतून धडधडते. डॉक्टर समोर एक फाईल ठेवतात. मिस मीरा, तुमच्या आईसाठी एक पॉसिबल डोनर सापडलेला आहे. ब्लड ग्रुप, अँटीजन सगळं काही मॅच झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो डोनर ही प्रोसेस करण्यास तयार झालेला आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मीराचे डोळे पाणावलेले होते, कारण तिला तर हेच हवं होतं. लवकरात लवकर आईचं ऑपरेशन व्हावं, डोनर भेटावा हेच तिला वाटत होतं. म्हणजे आता आईचं ऑपरेशन होणार? मीरा आनंदाने विचारते. हो, पण त्याआधी काही फॉर्मॅलिटीज आहेत आणि एक गोष्ट तुम्हाला स्पष्टच मला सांगावी लागेल. डॉक्टर थोडे गंभीर होतात. डॉक्टरांना गंभीर झालेलं बघून मीरा थोडीशी घाबरते. कसली कसली गोष्ट डॉक्टर? हे बघा मिस मीरा, डोनर हा ॲनॉनिमस आहे. ॲनॉनिमस म्हणजे एखादी व्यक्ती दान देण्यास तयार आहे, परंतु ती स्वतःचे नाव किंवा ओळख उघड करू इच्छित नाही. पण तो काही अटींसह हे डोनेशन करत आहे आणि त्यामागे आर्थिक व्यवहाराची मागणी त्यांनी केलेली आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मीरा क्षणभर थांबते. पण डॉक्टर, मला वाटलं तो डोनर मनापासून मदत करतोय. हो, मी समजतोय, पण तुमच्यासमोर आता निर्णय घ्यायचा आहे. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर काही डॉक्युमेंट्सवरती साईन लागतील आणि आम्ही त्या व्यक्तीशी पुढची चर्चा मग करू शकतो. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मीरा थोडी वेळ गप्प बसते. मग स्वतःला सावरून विचारते, डॉक्टर, मग या सगळ्या गोष्टींसाठी किती खर्च येईल? डॉक्टर फाईल उघडतात. थोडा वेळ शांतता. मग डोकं वर करून बघतात. हे बघा, मी आधीच तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं होतं मिस मीरा, किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च फक्त ऑपरेशनपुरताच मर्यादित नसतो. त्याची प्रोसेस खूप मोठी आहे. हे ऑपरेशन झालं तर त्या ऑपरेशननंतरसुद्धा रुग्णाला दररोज औषधं, तपासण्या, त्या रुग्णाची निगा, बऱ्याच काही गोष्टी असतात. त्या सगळ्याचा मिळून किमान 7-8 लाख खर्च तरी होईल, कदाचित त्यापेक्षाही जास्त. मीरा हलकेच मांडव लावते. ती सगळं काही समजून घेते, पण डोळ्यात असहाय्यतेची छटा होती.
पण आता प्रॉब्लेम थोडा वेगळा आहे. आधी फक्त आपण पेशंटच्या ऑपरेशनचा खर्चाचा विचार करत होतो. तुमच्यासाठी डोनर मिळणं हे नशिबासारखंच झालं आहे. एवढ्या मेहनतीनंतर, एवढा वेळ लागल्यानंतर हा एक व्यक्ती किडनी डोनर करायला तयार झालेला आहे. पण ते थोडं थांबतात. मीराच्या चेहऱ्यावर थोडा ताण वाढतो. पण काय डॉक्टर? त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच हलाखीची आहे आणि त्यांनासुद्धा स्वतःच्या कुटुंबाची पैशाची निकड आहे आणि त्यांनी थेट किडनीसाठी 8 लाख रुपयांची मागणी केलेली आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मीरा अवाक होते, पण क्षणभर तिच्या डोळ्यामध्ये पाणी तळतं. 8 लाख डोनरला? हो, म्हणजे आता 2 वेगळे खर्च आहेत. एक म्हणजे डोनरची रक्कम आणि दुसरा खर्च म्हणजे ऑपरेशन, औषधे आणि निगा. हा आधीच सांगितलेला खर्च आहे. एकूण तसं बघितलं तर हा सगळा काही खर्च 20 लाखापर्यंत कदाचित जाऊ शकतो. डॉक्टर, हे सगळं थोडं जास्तच होतं आहे ना? म्हणजे हॉस्पिटलचा खर्च मी कशीबशी जमवते आणि मी हॉस्पिटलचा खर्च मॅनेज केला असता, पण आता हा डोनरचा 8 लाख खर्च हा वेगळा, हा आता एक्स्ट्राचा खर्च झाला आहे. हे तर काही पूर्ण वेगळंच ओझं झालं आहे. कसं काय मी हे सगळं काही मॅनेज करू? ती डोळे झाकते, थोडं डोकं खाली करते. आवाजात थोडा भरून आलेला भाव असतो. तेच डॉक्टर बोलतात, हे बघा मिस मीरा, मला तुमची परिस्थिती समजते, खरंच समजते, कारण 20 लाखसुद्धा हा काही थोडी रक्कम नाही, पण माझं काम आहे तुम्हाला प्रत्येक गोष्ट पारदर्शकपणे सांगणं. डॉक्टर पुढे सरकतात. स्वर अजून थोडा गंभीर होतो. हे बघा, विचार तुम्ही करा शांत मनाने. हे सगळं तुमच्यावर लादणं मला योग्य वाटत नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला वाटत असेल की ही रक्कम सध्या शक्य नाही तर आपल्याला थोडं थांबावं लागेल. मीरा एकटक त्यांच्याकडे बघते. डॉक्टर तेच पुढे बोलत राहतात. कदाचित दुसरा डोनर आपल्याला उद्यासुद्धा भेटेल किंवा 2 दिवसांनी भेटेल, पण हे सुद्धा शक्य आहे की तो डोनर 6 महिने किंवा 1 वर्षाने सुद्धा भेटू शकतो. यात काही निश्चित मी अजिबात तुम्हाला काही सांगू शकत नाही. ते मीराकडे समजूतदारपणाने बघतात. फक्त मला एक डोनर सापडला म्हणून मी ते फक्त तुमच्या कानावरती घातलं, कारण पुढं जाऊन असं व्हायला नको की मी तुम्हाला ही गोष्ट सांगितलीच नाही. आता निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. देवा, हे काय नवीन संकट आणलंयस रे तू माझ्यावरती. माझं सगळं मन तुझ्यावर ठेवून मी वाट बघत होते, पुढे काहीतरी चांगलं होईल असं मला वाटत होतं. आणि आज ही बातमी ऐकून मला वाटलं तू माझं ऐकलंस, आता आईसाठी डोनर मिळाला म्हणून मी पहिल्यांदाच हलकी झाली होते. एक छोटी अशी आशा मला वाटलेली होती, आता सगळं काही नीट होईल असं वाटलं होतं. ते थोडं थांबते, डोळे बंद करते. पण आता हा नवीन प्रॉब्लेम, 8 लाख कुठून आणू मी हे सगळं? मी फक्त हॉस्पिटलचा खर्च बघत होते, पण हे वेगळंच ओझं टाकलंयस तू. जर मी थोडं थांबले आणि दुसरा डोनर भेटेल का बघितलं तर खरंच भेटेल का कोणी? की वाट बघता बघता आईला अजून त्रास होईल?
डॉक्टर म्हणाले होते ना, डायलिसिस कायमच चालणार नाही, कधी ना कधी ऑपरेशनसुद्धा करावं लागणारच आहे. माझ्यासारखी मी पैशांची गरज म्हणून केअरटेकरची मी नोकरी घेतली. आता जो डोनर आहे तोही फक्त गरजेमुळेच, पैशांसाठीच किडनी डोनेट करायला तयार झालेला आहे. त्यामुळे मी सुद्धा त्या व्यक्तीला दोष कसा काय देऊ? पण मग मी आता काय करू? मीराच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळत असतात. हातात आईच्या रिपोर्टची फाईल घट्ट तिने पकडलेली होती. चेहऱ्यावरती गोंधळ आणि हतबलतेची स्पष्ट छाया होती. काही क्षण निवांत शांततेत जातात. मग डॉक्टर हळू आवाजात बोलायला सुरुवात करतात. माझं एक सजेशन आहे, तुम्ही आज फक्त या गोष्टीवरती शांतपणे विचार करा. मला वाटतं ही गोष्ट थोडी क्रिटिकल आहे. पैशांचासुद्धा इथे विषय येतो, फक्त इमोशनली विचार करून चालत नाही आणि अशा गोष्टींमध्ये घाई करून निर्णय घेणंसुद्धा योग्य नाही. मला असं वाटतं की रात्रभर तुम्ही थोडं मन शांत करा आणि उद्या मला तुमचा निर्णय सांगा. पुढचं पाऊल कोणतं घ्यायचं हे तुम्ही ठरवा, कारण त्या डोनरलाही मी काहीतरी उत्तर द्यावंच लागेल. मीरा नजर खाली झुकवते. नजरेतून ओलसर शांतता. ती नकळत मान हलवते. हो हो डॉक्टर, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे. मी आज शांतपणे विचार करते आणि उद्या तुम्हाला नक्की सांगते. पण डॉक्टर thank you, तुम्ही ही तरी माहिती मला दिली. हे बघा, हे माझं कामच आहे मिस मीरा. माझ्या रुग्णांना योग्य मार्ग दाखवणं ही माझी जबाबदारी आहे. हो डॉक्टर, thank you doctor, एवढं सगळं समजावून सांगितल्याबद्दल. डॉक्टर मान हलवून काळजी घ्या असं सूचित करतात. तेच मीरा हातातील ती फाईल उचलते, उभी राहते, हळूहळू केबिनच्या दरवाजाकडे वळते. दरवाजा उघडून ती बाहेर पडते, पण तिच्या मनात अजूनही प्रचंड संघर्ष सुरू होता. आता एवढे पैसे कसे जमवायचे आणि काय करायचं, कोणता निर्णय घ्यायचा याचाच ती विचार करत होती. मीरा हळूहळू चालत गार्डनमध्ये शिरते. पाय ओढत, डोकं खाली झुकलेलं, एका एकट्या बाकावर जाऊन बसते. आजूबाजूला काही पेशंटचे नातेवाईक होते, पण मीराचं लक्ष कुठेच नव्हतं. मीरा आपल्याच नादामध्ये हरवलेली, मनात विचार करत असते. डोळे पाणावलेले, पण आवंढा गिळत बोलते, डोनर तर मिळाला, पण आता आता पुढे काय? डोनरचे 8 लाख, हॉस्पिटलचा खर्च वेगळा, म्हणजे सगळं मिळून जवळपास 20 लाखाच्या वरती ही रक्कम जाईल. हे एवढं मी कुठून आणू? क्षणभर डोळे मिटते आणि नकळत आरवचं नाव तिच्या मनात उमटतं. मी हे काम स्वीकारले त्यासाठी ना? आरव राजाध्यक्ष, त्याची केअरटेकर म्हणून मी त्याच्या घरी काम करते, कारण तो मला म्हणाला होता तुला हवे तेवढे मी पैसे देईन. मग काय मी इतकं टेन्शन घेते? तेच मीराचं दुसरं मन म्हणतं. एक टोकाचं विचार करणारा आवाज येतो, साकारणं सुरू करतं, पण तू एवढ्या मोठ्या रकमेची मागणी कशी काय करणार आहेस त्याच्याकडे? डायरेक्ट 20 लाख? आरव मग काय विचार करेल? तोच माणूस ज्याच्याकडून पहिल्यांदा तू फक्त 50,000 मागितलेले होतेस आणि त्यांनी डायरेक्ट तुला 2 लाख रुपये दिले. मग आता कोणत्या तोंडाने तू त्याला 20 लाख रुपये मागणार आहेस? एवढी मोठी रक्कम?
मीराच्या मनात संवाद सुरू होता. तिचं मन, एक मन तिला वेगळं सांगत होतं, एक मन तिला वेगळं सांगत होतं. खरं आहे, हे योग्य आहे का? पैशांसाठी एवढं झुकणं म्हणजे मी लाचार झाले का? मी आरवकडे काम करते, पण म्हणून मी एवढ्या मोठ्या रकमेची मागणी कशी काय करू शकते? आणि त्या मानानं माझं काम तरी असं कुठे आहे? तिचं दुसरं मन आता जास्तच ठाम आणि भावनिक झालेलं होतं. नाही नाही मीरा, तू लाचार नाहीस. तू फक्त आईसाठी हे सगळं करतेस ना? यामध्ये तुझा काही स्वार्थ नाही ना? हे तुझं एक कर्तव्य आहे. तू तुझ्यासाठी काही मागतच नाहीस ना? तू तुझ्या आईचे प्राण वाचवण्यासाठी काहीतरी मागत आहेस ना? आणि तू त्याच्यासाठी काम करतेसच ना? तो तुला काहीही देणार आहे असं पहिल्यांदाच म्हणला होता ना? मग मागून तरी बघ. मीरा डोळे पुसते, नकळत एक दीर्घ श्वास घेते. हो हो, एकदा तरी विचारून बघायलाच हवं. जर आरवने नकार दिला तर निदान मी प्रयत्न केला असं तरी मी म्हणू शकेन. आरवशी बोलणं गरजेचंच आहे आता. जर त्याने पैसे दिले तर ऑपरेशन सहजच होईल, आईचं आयुष्यसुद्धा वाचेल. मग घरी गेल्यानंतर मी त्याच्याशी बोलायलाच हवं. असंच करेन, बघू तरी तो काय बोलतोय. मीरा मनाशी विचार करते. मीरा मोबाईल काढून वेळ पाहते. 3 वाजलेले होते. दुपारचे 3 वाजले होते. आता एकदा अशी बाहेर पडलेलीच आहे मी, तर आई आणि श्वेताला भेटून यावं का? ती डोळे मिटते. क्षणभर ती विचारामध्ये पडते. त्यांना भेटून मला आठवडा झालेला आहे, पण खूप दिवस झालं मी त्यांना भेटली नाही असं वाटत आहे. आईचं ते हसणं, श्वेताची ती चेष्टा, सगळं मी खूप मिस करते. परत घरात गेल्यावर पुन्हा बाहेर पडायला मिळेल का? कुठे मला परत बाहेर पडायचं कारण सापडेल का काय माहिती. तो दहशतवादी माणूस जास्त मला बाहेर पाठवणारच नाही. मीराचं मन अस्वस्थ होतं. ती सावकाश श्वास घेते. डोळ्यातून हळूवार ओलसरपणा झळकतो. आईला शेवटचं हॉस्पिटलमध्ये पाहिलं होतं तेव्हासुद्धा ती जरा थकलेलीच वाटत होती. आता तिचा हात हातात घ्यावासा वाटतोय. थोडंसं बोलावं, थोडंसं रडावं, शांत व्हावं. 3-4 पावलं ती चालते. थोडं मागे वळून हॉस्पिटलकडे पाहते. मग निश्चयाने पुन्हा पुढे वळते. हो, जाते जाता आईशी थोडं बोलूनच घेते. पुन्हा जगाशी लढायला बळ तरी मिळेल. ती तिची पर्स उचलते, थोडं सावरते, स्वतःला टॅक्सीला हात करते आणि निघून जाते. मीरा तिच्या आईच्या घरी आलेली होती. आई, श्वेता, मीरा आवाज देते. त्या शब्दात इतकी ओळख, इतकी ओढ होती की एक क्षणासाठी सगळं काही थांबलेलं वाटत होतं. मीरा उंबरठा ओलांडता श्वेताचा चेहरा उजळतो. तिच्या डोळ्यातून थेट भावनांचा पाझरच फुटलेला होता. श्वेता आश्चर्याने आनंदाने उठते आणि बोलते, ताई, ताई तू? श्वेता अजिबात वेळ न दवडता पटकन उठते आणि धावतच मीराकडे येते आणि तिच्या मिठीत इतकी ओढ होती. मीरासुद्धा तितक्याच ओढीने श्वेताला घट्टपणे मिठी मारते. क्षणभर दोघींचेही डोळे मिटतात. एक मिठी, जणू काळजाची गाठ पुन्हा घट्ट झाल्यासारखी.
कारण या तिघींनाही एकमेकींपासून लांब राहण्याची सवयच नव्हती. तिकडे मीराची आई उभी राहते, डोळे पाणावलेले, तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता आणि भावनिकता उमटतो. ती दोघींनाही बघत बसते. एकटेपणाला विराम मिळाल्यासारखं वाटतं तिला. श्वेता हळूच मीरापासून बाजूला होते आणि मग मागे वळून आईच्या दिशेने जाते. एक क्षणही न गमावता ती आईला घट्ट मिठी मारते. आई बघ ना, ताई आली ग, आपली ताई. आईच्या डोळ्यातून पाणी थेट गालावरती ओघळतं. ती हळू श्वेताच्या डोक्यावरून हात फिरवते आणि मग मीराकडे बघते. माझी बाय माझ्या दाराशी उभी, किती दिवस झाले ग तुझ्या चेहऱ्याकडे नीट पाहिलं सुद्धा नाही. तेच मीरा पुढे येते, आईसमोर नतमस्तक होते आणि अलगद तिच्या मांडीवरती डोकं ठेवते. आईचे हात पुन्हा आपोआप तिच्या केसांवरती फिरू लागतात. तो स्पर्श, ती माया आणि त्या शांततेत अनेक भावना बोलू लागतात. मीरा बाळा, कशी आहेस ग तू? सगळं काही ठीक आहे ना गं? तुला काही तिथे त्रास तरी होत नाही ना गं? तिथलं काम वगैरे सगळं काही ठीक आहे ना? काम वगैरे तिथं तुला जास्त असतं का गं? जेवतेस ना तू वेळेवर? आईच्या चेहऱ्यावर काळजीचा भार, पण डोळ्यात फक्त मायेचा समुद्र. तिचे प्रश्न थांबतच नाहीत. आई थांब गं जरा, मी आहे ना इथे, सगळं काही मी सांगते तुला, पण आधी तुम्ही दोघी बसा इथे. मीरा आईचा हात धरून तिला सावकाशपणे पलंगावरती बसवते आणि स्वतः तिच्या शेजारी बसते. त्याचवेळी श्वेता स्वयंपाकघरातून पळत येते. ताई हे घे पाणी आणि सांग ना तुला काय आवडतं, मी काय बनवू तुझ्यासाठी? मीरा थोडं हसते आणि श्वेताला प्रेमाने बघते. अगं मी कुठे लांब गेले होते का? मुंबईतच आहे ना. तुम्ही दोघी अगदी परदेशातून मी परत आल्यासारखं करताय. श्वेता हसते. मीरा तिचा हात धरते. मला काहीही नको, तू फक्त माझ्यासमोर बस, चल इथे बस, माझ्याजवळ बस बरं. आई हलकेच हात मीराच्या केसांवरून फिरवते. मीरा बाळा सांग ना गं, कशी आहेस तू? सगळं काही ठीक आहे ना गं तिकडं? आईचं बोलणं ऐकून मीरा हसते आणि आईचा हात हातामध्ये घेऊन बोलते. हो गं आई, का तू एवढी काळजी करतेस? मी एकदम ठीक आहे, बघ ठणठणीत आहे ना मी. तिथे आजी आजोबांची मी काळजी घेत असते. खूप प्रेम करतात सुद्धा गं ते दोघेजण माझ्यावरती. फक्त 24 तास त्यांच्यासोबत मला राहावं लागतं, बस एवढंच, बाकी मला काहीही त्रास नाही हो मला तिथे, त्यामुळे तू नको काळजी करू. तरी पण ना ताई, तुझी खूप आठवण येते गं, श्वेता बोलते. अगं श्वेता, आज मी एक खास गुड न्यूज द्यायला आले तुम्हाला. आई आणि श्वेता एकदम एकमुखाने बोलतात. गुड न्यूज कसली गं? आजच मला डॉक्टरांचा कॉल आला होता आणि त्यांना डोनर सापडलेला आहे. मीराचे बोलणे ऐकून श्वेता डोळे मोठे करते. काय, खरंच? ती एका क्षणात उडी मारून मीराच्या मिठीत शिरते. हे तर फार मोठं गिफ्ट आहे गं ताई, किती दिवस आपण वाट बघत होतो या गोष्टीची. मीरा गुड न्यूज सांगते, पण ते ऐकताच आईच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी अचानक चिंता उमटते. मीरा आईकडे बघत हळूच विचारते, आई काय झालं? तू नाहीस का खुश झालीस? मी इतकी मोठी आनंदाची बातमी सांगितली आणि तू?
आई हळूच नजर खाली घालते. मीरा बाळा, कोणाला वाटतं गं असं की आपण जगू नये? मला पण वाटतं तुमच्या दोघींसाठी जगावं. तुझा बाबा गेला त्यानंतर मीच उरले तुमच्या दोघींसाठी. पण आता वाटतं मीच तुमच्यावर ओझं झाले गं. खरं तर मी तुमची आधाराची काठी व्हायला हवं होतं, पण तुम्ही माझ्या आधाराची काठी झालेला आहात. आईचे डोळे भरून आलेले. तिचा आवाज थरथरत होता. आई, तू म्हणतेस डोनर सापडला, पण ऑपरेशनसाठी पैसे कुठून येणार गं? हे सगळं तुला झेपेल का? तुला त्रास नाही ना गं होणार गं माझ्यामुळे? मीरा आईचे दोन्ही हात घट्ट पकडते. डोळ्यात निश्चय होता. आई थांब, अशी बोलू नकोस. तू आमची आई आहेस, आमचा आधार आहेस, ओझं आहेस. आणि पैसे तेही जमतील. मी आहे ना, मी काहीही करेन, पण तुझं ऑपरेशन होणारच. तू फक्त धीर धर आणि माझ्यावरती विश्वास ठेव. ती आईच्या डोळ्यातून गळणारं पाणी अलगद अंगठ्याने पुसते. आता रडायचं नाही, आपल्याला हसत हसत हे सगळं काही पार करायचं आहे. तू पहा, सगळं काही ठीक होईल. आई हलकंसं हसते, पण तिच्या डोळ्यातून प्रेम आणि अपराधीपणाचे भाव मिसळलेले असतात. श्वेता बाजूला बसून त्या दोघींचं हे गाहीर नातं शांतपणे अनुभवते. मीरा आपल्या पर्समधून हळूच थोडेसे पैसे बाहेर काढते आणि श्वेताच्या हातात टेकवते. श्वेता, हे घे, थोडे पैसे आहेत. आणखीन काही वेळेस मला इकडे यायला जमणार नाही आणि तू सगळं काही इथलं बघत असतेस ना, घर, आई, तुझं शिक्षण, काही उणं पडू नये म्हणून हे असू दे तुझ्याजवळ. अगं ताई नको गं, मागच्या वेळीसुद्धा तू मला पैसे दिलेले ते अजूनही आहेत माझ्याकडे. मी काही फारसा खर्च केला नाही गं. अगं श्वेता, मला माहिती आहे ते, पण जीवनात काय कधी घडेल सांगता येत नाही गं. गरज पडली तर हातात पैसे असणं चांगलं असतं. तू जास्त विचार करू नकोस, मी आहे ना. आणि मला कधी अचानक इथे यायला जमलं नाही तर, त्यामुळे असू दे. श्वेता थोडं ओलसर डोळ्याने कृतज्ञतेने तिच्याकडे बघते. आई, आता तू कसलं टेन्शन घेतेस? बघ तू ठणठणीत बरी होणार. मी डॉक्टरांशी बोलले, सगळ्या टेस्ट आणि फॉर्मॅलिटीज लगेच सुरू होतील. आई शांतपणे ऐकत असते, पण चेहऱ्यावर अजूनही काळजीचे भाव असतात. आणि हो, तुझं पुन्हा डायलिसिस लागेल का नाही ते बघावं लागेल, पण शक्यता आहे की अजून एकदाच करावं लागेल. देवाच्या कृपेने डोनर लवकरच सापडला, त्यामुळे आता काही फार दिवसांचा प्रश्न नाही, फक्त थोडी प्रोसेस बाकी आहे. मी सगळं काही मॅनेज करेन. मी पुन्हा डॉक्टरांना कॉल करते. वेळ मिळाली की परत एकदा मी त्यांना भेटेनच. श्वेता, तुला सगळं काही मी सगळं आणि कॉल करून सांगतच राहीन. मीराचं बोलणं ऐकून आई डोळ्यात पाणी घेऊन केवळ हो म्हणते आणि दोघींना एकत्र बघतच राहते. घरात एक हळूवार शांतता असते, जिथे प्रेम, काळजी आणि नाजूक आशा यांचा गहिवर भरून राहतो.
मीरा बाळा, तू एवढं माझं ऑपरेशन करायचं असं सगळं काही ठरवत आहेस, पण त्याचा खर्च किती आहे गं ते तरी आम्हाला कळू दे. तू एकटी हे सगळं कसं करणार आहेस? आईचे डोळे आता पुन्हा पाणावलेले होते. चेहऱ्यावरती स्पष्ट चिंता दिसत होती. मीरा आईचा हात हातात घेऊन बोलते, आई, त्याचा खर्च किती आहे, काय आहे हे सगळं तू अजिबात विचारू नकोस. मी तुला फक्त एकच सांगते, तू बरी होणं हाच आमचा एकमेव विचार आहे. ती थोडा वेळ थांबते, मग ठाम स्वरात म्हणते, मी जिथे काम करते ना तिथे आजी आजोबा आहेत ना, खूप चांगले आहेत. मी त्यांच्याशी तुझ्याबद्दल बोलणार आहे आणि मला खात्री आहे ते मला मदतीला नक्कीच येतील. ॲडव्हान्समध्येही पैसे देतील. मी तसंही तिथे कायमच काम करत आहे ना. आई काहीतरी बोलणार असते तेवढ्यात मीरा शांतपणे पण ठामपणे पुढे बोलते, हे बघ आई, पैसा आहे त्यांच्याकडे खूप, अगदी भरपूर आहे, पण सांभाळणारा, आपुलकीने विचार करणारा त्यांच्याकडे कोणीही नाही. आणि मी एक केवळ केअरटेकर म्हणून तिथे गेलेले आहे. पण आता मी त्यांच्या मनात थोडीशी जागा मिळवलेली आहे असं मला वाटतं. आणि माणुसकी अजूनही कुठेतरी जिवंत आहे त्यांच्यात. मला विश्वास आहे ते नक्कीच मदत करतील. मी एकदा या गोष्टींबद्दल त्यांच्याशी बोलून बघते, मग बघूया ते पैसे देतात का. ती हसत आईच्या कपाळावरती हात फिरवते. म्हणून तू अजिबात कसलीही काळजी करू नकोस. माझं आयुष्य म्हणजे आता तुझं आरोग्य आहे आणि ते मी काहीही करून सुरक्षित ठेवणारच आहे. त्यामुळे तू कसलीही आता काळजी करायची नाहीस. आई डोळ्यातले पाणी टिपत फक्त मीराला घट्ट मिठी मारते, तिच्या पाठीवर थोपटते. काय मिळवलं गं मीरा गं, तूच माझं सर्वस्व आहेस. देव तुझ्या प्रत्येक शब्दाला साथ देवो. मीराचं लक्ष आईच्या बोलण्यात इतकं गुंतलेलं होतं की तिला अजिबात आठवण झाली नाही की ती आरवला न सांगता बाहेर पडली होती. आणि तो म्हणजे वेळेच्या बाबतीत प्रचंड काटेकोर. आता जर त्याला कळलं की मीरा घरातच नाही, तेही संध्याकाळी 6 वाजेच्या कॉफीच्या वेळेला, तर? तेवढ्या श्वेता उठून म्हणाली, ए ताई बघ ना, संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहेत. मी एक काम करते ना, मी पटकन आपल्या तिघींसाठी गरमागरम भजी करते आपल्यासाठी. हे ऐकून मीराच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात सटकून गेलं. तिच्या डोळ्यात एकदम गडबड स्पष्ट दिसू लागली. ती थोडं दचकून मनातच म्हणाली, बाप रे, 6 वाजले, मी अजून इथेच कशी काय बसलेली आहे? त्या खडूसला जर 6 वाजता कॉफी लागतेच, जर कॉफी नाही मिळाली तर सगळं काही अख्खं घर डोक्यावरती घेईल तो माणूस. आणि मी तर घरातच नाही हे कळल्यावर तर त्याला आता समजलं असेल का मी घरात नाही ते. मीरा, आता पनिशमेंट नक्की तुझी आहे बघ. आता तो तुला पनिशमेंट काय देणार आहे काय माहिती. तिचा चेहरा गडबडलेला, डोळे एका ठिकाणी स्थिर न राहणारे आणि ओठ हलकेसे चावलेले. मग ती पुन्हा स्वतःशीच बोलू लागली, मी काहीही सांगितलं नव्हतं त्याला, आणि तो जर मला शोधायला लागला असेल तर? आता घरी पोचल्यावर काय होईल याचा विचारही करायला मला भीती वाटते. त्याची पनिशमेंट म्हणजे खूप भयंकर.
तिचा असा शांत आणि विचारात गुंतलेला चेहरा पाहून श्वेताला काहीतरी जाणवलं. ताई, काय झालं? एवढी गप्प का बसलीस? चेहऱ्यावर काहीतरी वेगळंच दिसतंय. काही प्रॉब्लेम आहे का? मीरा कसं तरी हसली, पण तिच्या मनात मात्र एकच विचार घोळत होता. आरवच्या रागापेक्षा भजी न खाल्लेली बरी. नाही गं श्वेता, मीरा हसत म्हणाली, पण चेहऱ्यावर हसू क्षणात ओसरलं. भजी वगैरे काही नको गं, हवं तर तू तुझ्यासाठी आणि आईसाठी बनव. मला ना निघायला पाहिजे गं, खूप उशीर झालेला आहे. किती उशीर झाला मी बाहेर पडले आहे. आई आणि श्वेता दोघींनीही एकदम तिच्याकडे पाहिलं. अगं, अचानक हॉस्पिटलमधून मला कॉल आला होता ना, म्हणून मी तिथे घरी काही न सांगताच हॉस्पिटलला जायला निघाले. आणि आता आजी आजोबा माझी वाट बघत असतील ना, आणि तसंही त्यांची 24 तास काळजी घेणं हे माझं काम आहे. मी तिथे नसले तर, आणि जर मी वेळेवर गेले नाही तर उगीच जे मेन सर आहेत ना ते ओरडतील गं. एवढं चांगलं काम मिळालं आहे, एका चुकीमुळे त्याला का दावणीला लावायचं ना? बोल ना, मी जायला हवं ना वेळेवर. शांत वातावरणात अचानक तिचं कामाचं गांभीर्य पसरलं. आई आणि श्वेता थोड्याशा नाराज झाल्या, पण त्याही जाणून होत्या हे काम मीरासाठी महत्त्वाचं आहे. बरं मीराबाई, नीट जा, पोहोचल्यावर फोन कर, आईने सौम्य स्वरात विचारलं. श्वेता पुढे म्हणाली, आणि अशीच मध्ये मध्ये भेटायला येत जा हं ताई, आम्हाला किती छान वाटतं गं तू आमच्याशी गप्पा मारताना. हो गं, मी नक्कीच येईन. डॉक्टर काय सांगतात तेही कळवेन. काळजी करू नका. आणि तुम्ही दोघींनी एकमेकांची काळजी घ्या. काही लागलं तर मला कॉल करा, ठीक आहे? मीरा उठत म्हणाली आणि बॅग उचलून वळली, पण उठताना तिच्या चेहऱ्यावर एक क्षणभर विस्कटलेले हावभाव दिसले. ताई, काय झालं? श्वेता पटकन पुढे आली. काही लागलं आहे का तुला? आणि ताई, तू आल्यापासून एक विचारायचंच राहिलं, विचारेन विचारेन म्हणलं पण ते राहून गेलं. तू आज साडी का नेसलेली आहेस? आणि ही साडी खूपच वेगळी आहे ना, ते स्लीवलेस ब्लाऊज आणि तो डीप नेक गळा. मी तुला कधीच अशा प्रकारची साडी नेसताना पाहिलं नाही. काही खास कारण आहे का? आता मात्र मीराला खरंच काही सुचत नव्हतं. काय ती कारण देणार होती? ती मनातच चरफडत होती. ती विचारात हरवलेली बघून आईने हळुवारपणे विचारलं, काय झालं मीरा बाळा, इतकी कसल्या विचारामध्ये आहेस? श्वेता काय विचारत आहे? श्वेता ही लगेच पुढे म्हणाली, हो ताई, तू काही लपवत आहेस का? सांग ना, काय झालं? मीरा एक उसासा घेत म्हणाली, आई, श्वेता, ते असं झालं की डॉक्टरांचा अचानक कॉल आला ना, आणि घाईतच निघाले मी घरातून, आणि वाटेत माझा पाय घसरला गं, गुडघ्याला थोडं लागलं, कपडेही खराब झाले. आई आणि श्वेता घाबरून तिच्याकडे बघू लागल्या.
मग मी घरी जाऊ शकत नव्हते ना, कारण हॉस्पिटलमध्ये लवकर जाणं गरजेचं होतं. म्हणून मग मी माझ्या मैत्रिणीकडे गेले. तिच्याकडे होती ही साडी आणि ब्लाऊज. गरजेच्या वेळी जे मिळते ते घालावं लागलं. तिचे ड्रेससुद्धा थोडे वेगळे होते गं. खरं तर लाज वाटली, पण काय करणार ना, काही दुसरा पर्यायच नव्हता. श्वेताने लगेच तिचा हात धरला. बरं, पण तुझ्या गुडघ्याला जास्त लागलं आहे का? तू येताना थोडं लंगडंसुद्धा होतीस. नाही गं श्वेता, एवढं काही नाही, थोडंच फक्त पाय मुरगळलेला आहे. काळजी करू नकोस, मी एकदम ठीक आहे गं. लगेच ही काही जखम बरी होईल. आईने मीराच्या डोक्यावरून हात फिरवला. बरं, तू काळजी घे आणि तिथं पोहोचल्यानंतर फोन कर. हो गं आई, मी नक्की कॉल करेन आणि तुम्ही दोघीही एकमेकींची काळजी घ्या. मीरा त्यांच्याकडे एकदा प्रेमाने पाहते आणि मग दरवाजाकडे वळते. पायाने जरा जपूनच चालते, पण चेहऱ्यावर हलकं हसू ठेवत ती बाहेर पडते. खरं तर त्या दोघींनाही सोडून जायची तिची अजिबात इच्छाच होत नव्हती, पण तिच्या डोळ्यासमोर आता आरवचा राग झळकत होता. आरवला किती राग आहे हे मीराला माहिती होतं आणि यावेळी तिला लवकरात लवकर घरी पोचणं गरजेचं होतं आणि तिला कामाची तिथेच गरज होती. त्यामुळे ती एक खोल श्वास घेऊन तिथून बाहेर पडते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. बाकी तुम्हाला एक मी हिंट देते, उद्याचा पार्ट ना खूप वेगळा थोडासा स्पेशल असणार आहे. माहिती नाही त्यामध्ये आरवचा राग दिसेल काय दिसेल, पण तुमच्यासाठी खूप छान पार्ट तो असणार आहे. त्यामुळे पुढच्या भागाची वाट बघा. पुढचा भाग उद्या 12पर्यंत येणार आहे आणि शक्य झालं तर मी तुम्हाला जास्त वाट बघू देणार नाही. 12च्या आधीच तो पार्ट अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. बाकी आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणखीन एक गोष्ट, तुम्हाला काय वाटतं, आरव मीराला तब्बल 20 लाखांची एका झटक्यात मदत करेल का? तो 20 लाख रुपये मीराला डायरेक्ट देईल का, की आणखीन कोणती नवीन अट तिच्यासमोर ठेवेल? आणि मीरासुद्धा धाडस करून आरवला 20 लाखांबद्दल बोलेल का? बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होतं. बाकी असंच आपल्या कथेवरती प्रेम करत राहा. Bye, take care.